हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत दूध आणि केळीचा श्रीखंड. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा लिटर दूध, वेलची, 3 केळी आणि 3 चमचे साखर आणि बदाम आणि मनुके बारीक कट केलेले. आता सर्वात पहिलं आपण केळी सोलून घ्यायचे आणि कट करायचे बारीकमध्ये. हां,
किंवा असे हातावर असं ही घ्यायला पाहिजे.
हे असे 3 केळी अशी बारीक पीसमध्ये कट केलेले आहेत. आता काय करायचं आहे?
आता दूध या पातेल्या म्हणजे टोपामध्ये घेते ओतू.
आता हा अर्धा लिटर दूध आपण टोपात घ्यायला.
पातेल्यात.
आता यात आपण 3 चमचे साखर घेऊया. गोड तुमच्या आवडीनुसार आहे. आता इथे केळी पण गोड आहेत म्हणून मग 3 चमचे साखर घेतले. आता यामध्ये ही कट केलेली केळी टाकूया. आता हे मॅशरने आपण केळी आणि दूध मिक्स करणार आहे. हे असं बारीक करायचं आहे, बारीक. आता काय करायचं आहे याच्यात?
आता हे घेतलेलं आहे ना बदाम, ते आता याच्यामध्ये टाकायचे.
बदाम आणि मनुके बारीक कट केलेले,
आवडीने त्याला टाकायचे असेल तर टाकावे, नाही टाकले तरी पण चालते असं.
चालेल.
तर ही वेलची टाकते.
वेलची.
हां, हे बघ, आता छान झालं आहे, आता मस्त घट्ट झालं आहे. आता आज गुरुवार आहे ना, आज आम्ही गुरुवारचं नेहमी स्वामींना असं गोड काहीतरी एक पदार्थ करतो जेवताना, जेवायला म्हणजे वाण देतो, म्हणजे करतो जेवण तेव्हा. आणि मग आम्ही हां, केळी होती, दूध होता, सगळं साहित्य होतं.
आणि आज काय झालं, केळी होती घरात म्हणून वाटलं की आज केळी होती, दूध होता,
म्हटलं आज करून बघू, करून आपण जेवण करून दाखवूया असं माहिती आहे.
व्हिडिओ पण दाखवूया लोकांना, कारण की सर्वांनाच recipe माहिती आहे, पण तरी पण असं दाखवली.
हां,
आता आपण हे सर्व करूया. वरतून बदाम आणि मनुक्याचे तुकडे
डेकोरेशन काय साठी, हां, हे छान दिसायला तुम्हाला करून दाखव.
सजावटीसाठी ठेवलं होतं म्हणून. कधी जर पाहुणे वगैरे येतात घरी तर आपण एक करू शकतो गोड पदार्थ.
हां, ताबडतोब आता काय करायचं पाहुण्यांना बर्थडेच्या आले गोड काय करावं, तर पुरी केलीत आणि हे असं केळीचं श्रीखंड केलात तरी सुंदर होईल, पाहुण्या किती खुश होईल तुमच्यावरती.
रेडी झाला आहे केळीचा श्रीखंड. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.